नमस्कार, स्वाती रेसिपीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. खूप दिवसानंतर मी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आज आपण रेसिपी पाहणार आहोत सुशीला. संपूर्ण मराठवाड्यामध्ये एक छान नाश्ता आदल्यामधल्या वेळेत पण खाऊ शकतो असा पदार्थ, ज्याची चव एकदम अप्रतिम आहे, बनवायला पण सोपं आणि पोट भरेल असं छान नाश्ता सुशीला. तर चला रेसिपी पाहूया. आपल्याला सर्व साहित्य एका ठिकाणी जमा करायचं आहे. चुरमुरे ज्याला आपल्याला पाण्यात धुवून घ्यायचे आहे, असं हाताने दाबून त्याला चांगलं आपण धुवून घेऊया आणि चाळणीत घेऊन त्यावर पाणी टाकून थोडं दाबून घेतलं. चाळणीत धुतल्याने ते चांगले भिजून कोरडे होतात आणि थोड्या 5 मिनटं आपण याला पाणी निथरू देऊया याच्यातलं. आता याच्यामध्ये आपल्याला टाकण्यासाठी साहित्य जे आहे, 2 कांदे, 1 टमाटा, हिरवी मिरची चवीनुसार, शेंगदाणे, कढीपत्ता. सर्वप्रथम आपण तेल टाकलेलं आहे, त्यानंतर जिरे मोहरी टाकायची आहे, त्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया याच्यामध्ये. तेल चांगलं आपलं गरम झालं की आपण कढीपत्ता, शेंगदाणे, मुरमुरे, कुरमुरे किंवा चुरमुरे म्हणजे हा तांदळाचाच एक प्रकार आहे, अगदी सहज उपलब्ध असलेला, स्वस्तातला, खाणं पण पौष्टिक आहे. त्यात चणे, फुटाणे, शेंगदाणे घालून खाल्लं की छान पूर्णान्न होतं. आजची आपली थीम आहे मराठवाडा स्पेशल सुशीला. आता मराठवाड्यात मुरमुरे मुबलक प्रमाणात खाल्ले जातात, तर आज मी कुरमुरेचीच एक खास मराठवाडी रेसिपी शेअर करणार आहे, जी करायला अतिशय सोपी आहे आणि झटपट अशी आपली रेसिपी होणार आहे. आता आपण याच्यात कांदा टाकूया. पौष्टिक आहे, खमंग आहे आणि रेसिपीला मोजून 10 मिनिटं लागतात. तर याचं नाव आहे सुशीला. थोडंसं आपण टमाटा टाकलेला आहे याच्यात, टोमॅटो, त्यानंतर धन्याची पूड टाकलेली आहे, हळद टाकायची आहे 1 चमचा. कांदा आपला चांगला फ्राय झाला की आपल्याला, आणि पोहे जसे करतो तसेच आपल्याला ही रेसिपी करायची आहे. निथळून घेतलेले मुरमुरे आपण याच्यामध्ये टाकूया छान आणि फोडणीमध्ये टाकून मिक्स करून घ्या, छान असे एकजीव करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरून. आणि मग 2 मिनटं कढईवर झाकण ठेवून मंद आचेवर आपण शिजू द्यायचं आहे आणि 2 मिनिटांनी नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे.
तर छान अशी आपली सुशीला तयार झालेली आहे मस्तपैकी आणि गरमागरम आपण सर्व करूया आणि परत एकदा थोडीशी कोथिंबीर आपण वरून टाकूया आणि खोबरं पण असेल बारीक किसलेलं ते पण आपण याच्यात टाकू शकतो. आणि खूप छान अशी सुशीला ही रेसिपी आहे. एन्जॉय आणि स्टे हेल्दी. कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण पुढच्या रेसिपीसोबत. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. भेटूया आपण पुढच्या रेसिपीसोबत.